मी राजेंद्र भुतडा, पुणे शहर रूग्ण सेवा समिती अध्यक्ष. यावेळेस बातमी डॉट इन he team यांची देहू ते पंढरपूर या वारीसाठी त्यांनी यावेळेस कव्हरेज करण्याचं ठरवलेलं आहे. त्यांनी देहू ते आज पुण्यापर्यंत वारीचं कव्हरेज बऱ्यापैकी केलेलं आहे. इथून पुढं ते जाणार आहेत. ते वारीत जाताना वा आम्ही जे रुग्ण वारकऱ्यांसाठी जे औषधपेटीचा उपक्रम राबवतो, तो उपक्रम यासाठी आहे की वा वारीतील वारकऱ्यांना कुठेही काही अडचण येऊ नये, आली तर त्याचं निवा निवारण व्हावं यासाठी हा औषधपेटीचा उपक्रम आम्ही राबवलेला आहे. तर ह्यांची टीम जाणार असल्यामुळं आम्ही आम केलेले हे बॉक्स आज बातमी डॉट इनचे सर्वस्व संपादक राजेशजी माने यांच्याकडे आम्ही काही बॉक्स देणार आहोत की त्यांनी त्या बॉक्सचा उपयोग वारकऱ्यांना कुठे अडचण आली आणि त्यांना कुठं काही गरज पडल्यास त्याचा वापर करण्यासाठी हे आम्ही बॉक्स त्यांना सुपूर्द करत आहोत. ते त्यांनी स्वीकारावे अशी मी रुग्णसेवा समितीतर्फे त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज आपण जी पंढरपूर वारी करायचा निर्णय घेतलेला आहे, देहू ते पंढरपूर आपण संपूर्ण वारीचं चित्रीकरण करून आपल्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपण टाकणार आहोत, टाकत आहोत. देहूपासून ज्यावेळेस पालखीचं प्रस्थान झालं तेव्हापासून ते आज पुण्यामध्ये निवडुंगा विठोबा मंदिरामध्ये पालखी आहे, तिथं तिथपर्यंतचे सगळे शूटिंग आपण अपलोड आपल्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर केलेलं आहे. ह्या आमच्या उपक्रमाची ज्यावेळेस माहिती पुणे शहर रूग्ण सेवा समितीचे राजेंद्र भुतडा यांना ज्यावेळेस मिळाली त्यावेळेस त्यांनी बोलवून घेतलं आणि सांगितलं की आम्ही हे जे औषधाचे बॉक्स केलेले आहेत हे आम्ही खरं तर वारीमध्ये बोपोडी चौकात, सासवडला हे वाटतच असतात. असे साधारणतः हजार एक बॉक्स त्यांनी तयार केलेले आहेत आणि त्याचं वाटप ते वारकऱ्यांसाठी करत असतात. परंतु त्यांनी आमच्याकडेही हे एक पन्नास एक बॉक्स आम्हाला दिलेले आहेत की रस्त्यामध्ये जर कोणाला वारकऱ्यांना गरज पडली, कोणत्या दिंडीला आवश्यकता पडली तर हे फर्स्ट एड म्हणून ते बॉक्स आहेत हे त्यांना देण्यात यावेत. त्यांच्या ह्या उपक्रमाची पावती त्यांच्याबरोबर आहे. गेल्या अनेक वर्ष ते हा कार्यक्रम राबवत असतात आणि त्यांच्या ह्या उपक्रमाला आमचाही काहीतरी खारीचा वाटा लागेल. आमच्या हस्ते वारकऱ्यांपर्यंत किंवा काही गरजू लोकांपर्यंत जर या औषधाचं किट पोचली तर आम्हालाही त्यासाठी आनंद होईल. त्यामुळं त्यांच्या या जो त्यांचा प्रपोजल होता, त्यांचा जो प्रस्ताव होता त्याला आम्ही लगेच मान्यता दिली आणि आज हे बॉक्स जे आहेत हे आम्ही आपल्या ताब्यात घेतोय आणि राजाभाऊ हे नक्कीच गरजू लोकांपर्यंत पोचतील असं तुम्हाला आश्वासन देतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.